मंत्री अधिकारी कॉन्ट्रॅक्टर सोमात, मंत्री अधिकारी कॉन्ट्रॅक्टर सोमात.
राजीनामा द्या, राजीनामा. बांधकाम मंत्री मुर्दाबाद. या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? शिंदे सरकार मुर्दाबाद.
पालकमंत्री मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद. या शिंदे सरकारचं करायचं काय?
दादा, काय सांगणार, Jalgaon मध्ये दोन दिवसापूर्वी या ठिकाणी अपघात झाला होता, यामध्ये दोन महिलांना प्राण गमावा लागला होता. आज शिवसेना ठाकरे सेनेतर्फे आंदोलन करण्यात येते, महाविकास आघाडीतर्फे आंदोलन करण्यात येते, काय सांगणार?
आज जर आपण पाहिलं असेल तर या ठिकाणी सर्वच पक्षाचे या ठिकाणी कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, सामान्य नागरिक असतील, यांचा या ठिकाणी आज जनप्रक्षोभ होऊन या ठिकाणी आज जन आक्रोश मोर्चा रस्त्यांवरती पडलेल्या खड्ड्यांच्या संदर्भात निघालेला आहे. आपण जर बघत असाल तर गेल्या चार महिन्यापासनं या ठिकाणी निष्पाप सहा जणांनी या खड्ड्यांमुळे त्यांचा जीव इथे गमावलेला आहे. आत्ताचीच ताजी घटना जर आपण बघितली दोन दिवसापूर्वीच्या, तरी एक तरुणी व एक महिला या ठिकाणी गाडीने जात असताना या ठिकाणच्या रस्त्यावरती खड्डा चुकविताना त्यांना या ठिकाणी त्यांचा प्राणाचा या ठिकाणी बळी द्यावा लागलेला आहे, बळी गेलेला आहे. खरं तर या ठिकाणी जे झोपलेलं सरकार आहे, या ठिकाणचे आमदार असतील, मंत्री असतील, खरं तर यांनी या बाबतीत लक्ष देण्याची गरज आहे. हा रस्ता होऊन अजून एक वर्षही पूर्ण झालेला नसताना देखील या ठिकाणी याचा डिफेक्टिव्ह लायबिलिटी पिरियड संपलेला नसताना देखील या ठिकाणी रस्त्यावरती खूप खड्डे पडलेले आहे व या ठिकाणी लोकांना आपला जीव या ठिकाणी गमवावा लागत आहे. खरं बघितलं तर त्या दोषींवरती या ठिकाणी जे कालच्या दिवशी मृत पावले व या अगोदर मृत पावलेले यांच्या सो यांच्या दोषी दोषी संदर्भा यांच्या दोषा संदर्भामध्ये या ठिकाणचे कॉन्ट्रॅक्टर असतील, या ठिकाणचे अधिकारी असतील, यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा खरं तर गुन्हा दाखल केला गेला पाहिजे आणि जे मृत कुटुंबीय असतील त्यांच्या वारसांना या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे. आम्ही या ठिकाणी सर्व लोक, सर्व जनता या ठिकाणी जमलेली आहे. आम्ही आपल्या माध्यमातून या ठिकाणचे कॉन्ट्रॅक्टर असतील, या ठिकाणचे अधिकारी असतील, मंत्री असतील, आमदार असतील, आपल्या माध्यमातून आम्ही यांना विनंती वजा आव्हान करतो की येणाऱ्या दोन दिवसात हा रस्ता जर पूर्वीप्रमाणे या ठिकाणी चालण्यास योग्य, वाहतुकीस योग्य केला नाही तर आम्ही हा रस्ता जे सी बीच्या साहाय्याने उखडून टाकू व या ठिकाणी जरी रहदारी आहे ती बंद करू. कारण या ठिकाणी वाहतूक करून रहदारी केल्यापेक्षा, जीव गमावण्यापेक्षा वाहतूक केल बंद केलेली बरी. या दृष्टिकोनात आम्ही सर्व या ठिकाणच्या आंदोलकांनी आजचं आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे.
भाऊ, दोन दिवसापूर्वी जो अपघात झाला त्याच्यामध्ये स्वतः पालकमंत्र्यांचे गमावला. पालकमंत्री स्वतः दोन वेळा या रस्त्याने जातात.
रोज पालकमंत्री या रस्त्याने ये जा करतात, पण आमचं सर्वांचं मुळातच म्हणणं आहे की इथले पालकमंत्री असतील, मंत्री असतील, आमदार असतील, यांना दररोज ये जा करताना खड्डे दिसत नाही का? ते अजून या ठिकाणी लोकांचा बळी घेणार आहेत का? ते अजून कोणाचा जीव जाण्याची या ठिकाणी वाट पाहत आहे का? आमची त्यांना सर्वांना आव्हान आहे की लवकरात लवकर या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना, कॉन्ट्रॅक्टरांना आदेशित करून या रस्त्याची डागडुजी करून या ठिकाणी तो रस्ता वाहतुकीसाठी सुरळीत होईल अशा पद्धतीने प्रयत्न करायचे आहे. अन्यथा आम्ही समजू की ते पालकमंत्री असतील, आमदार असतील, यांचं त्यांच्या सरकारमध्ये काही चालत नाही व ते निष्क्रिय आमदार मंत्री आहेत असा आम्ही या ठिकाणी त्यांचा आमचा समज आहे.
बायपासचं काम गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. बायपास जर झाला तर हा प्रश्न सुटू शकतो. बायपास संदर्भात कोणाची दाढ उठत नाही.
गेल्या अनेक वर्षापासून आपण बघत असाल तर या ठिकाणी बायपासचं काम हे अतिशय संथ गतीने चालू आहे. माझं तर या ठिकाणी असा आरोप आहे की या ठिकाणचे मंत्री असतील, आमदार असतील, यांनी या रस्त्याच्या कामांमध्ये मोठा भ्रष्टाचार केला असल्या कारणाने आणि या ठिकाणच्या कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालत असल्या कारणाने या ठिकाणी ते काम संथत गतीने चालू आहे किंवा जे रस्त्याचं काम होतं आहे ते निकृष्ट दर्जाचं होतं आहे. जर कॉन्ट्रॅक्टर मंत्र्यांना आणि आमदारांना टक्केवारी देत असेल तर तो कोणत्या पद्धतीने या ठिकाणी क्वालिटीचं काम करेल? निश्चितच तो या ठिकाणी क्वालिटीचं काम करू न शकण्यामागचं कारण म्हणजे या रस्त्याच्या कामामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. मी या ठिकाणी शिंदे साहेबांना देखील विनंती करतो की त्यांनी काल गोवा म्हणजे मुंबई महामार्गावरील रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टरवरती सदोष मनुष्यवध गुन्हा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहे. निश्चितच या ठिकाणी आम्हाला अपेक्षा आहे की जर मुख्यमंत्री संवेदनशील असतील तर या ठिकाणी ज्या निष्पाप मुलींचा, महिलांचा जीव या ठिकाणी गमावला गेलेला आहे, ज्या महिलांचा ठिकाणी जीव गेलेला आहे, ते या ठिकाणी देखील या ठेकेदारावरती व सदो त्यासोबतच्या सर्व संगनमताने या केलेल्या कारस्थानावरती जे कोणी सहभागी असतील त्यांच्यावरती या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचे आदेश देतील.
तेव्हा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत होत्या तेव्हा या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपूरला स्वतः पोलीस स्टेशनला गेले होते आणि या सरकारवरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल करा अशी मागणी त्यांनी त्यावेळेस केली होती. आमचा आता मुद्दा आहे, फडणवीस, शिंदे आणि पवार तुमच्या संवेदनशीलता संपलेल्या आहेत का? या Jalgaon च्या रस्त्यावरती दोन लाडक्या बहिणींचा मृत्यू झाला, पालकमंत्री तुमच्या संवेदना संपलेल्या आहेत का? इथे रस्त्याचा भ्रष्टाचार होतो, इथे समा बायपासचा रस्ता तयार होत नाही, याच्या मागे काय राजकारण आहे आणि कुठल्या प्रकारचा तुम्ही याच्यामधून कोणाच्या बरोबर हात मिळवणी करतात हे Jalgaon च्या जनतेला माहिती आहे. Jalgaon च्या जनतेचा अंत बघू नका. तुम्ही इथल्या कॉन्ट्रॅक्टरांकडून टक्केवारी घेतात, हे सरकार टक्केवारीचं सरकार आहे आणि म्हणून आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा इथे पडतो आणि रस्त्यावरती सुद्धा माणसांचा मृत्यू होतो. Jalgaon मध्ये नितीन गडकरी आले होते, पाच हजार कोटी रुपये देऊ असं त्यांनी सांगितलं होतं. कुठे गेले नितीन गडकरी, कुठे गेले रम इथे रवींद्र चव्हाण? आमचा प्रश्न आहे, जर Jalgaon मधले रस्ते तुम्ही नीट केले नाही, हायवेमधले खड्डे भरले नाहीत आणि लोकांना चालण्यायोग्य रहदारीचा रस्ता आणि हा समांतर रस्ता तुम्ही जोरात सुरू केला नाही तर Jalgaon ची जनता तुम्हाला रस्त्यावरती फिरू देणार नाही. हा इशारा महाविकास आघाडीच्या निमित्तानं आम्ही देत आहोत.
ज्यावेळेस दोन हजार चौदा मध्ये त्यांची टॅगलाईन होती, तुम्हाला खड्ड्यांची चीड येत नाही का? आज Jalgaon शहरातल्या रस्त्यांविषयी परिस्थिती जर पाहिली तर याचीच आठवण करून देण्याची त्यांना गरज वाटते का?
दोन हजार चौदाला त्यांची महाराष्ट्राची पहिली लाग टॅगलाईन होती, कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा. आमची आत्ताची टॅगलाईन आहे, असा नेऊन ठेवला महाराष्ट्र आमचा, हा आमची आत्ताची टॅगलाईन आहे. Jalgaon चे पालकमंत्री, Jalgaon चे आमदार हे त्यांच्याच पाऊलवर पाऊल ठेवणारे आहेत. खोटं बोल पण रेटून बोल हा यांचा धंदा आहे आणि त्यामुळे मतांचं राजकारण करण्यासाठी, वेळ मारून नेण्यासाठी ते काहीही करतात. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आठ लाख कोटीचं कर्ज असताना सुद्धा ज्या पद्धतीच्या योजना तुमच्या आमच्यावरती लादतायत त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येत असेल की हे सगळं मतांचं राजकारण आहे. आणि म्हणून आमदार सुरेश भोळेंना आता पुन्हा एकदा नव्यानं काहीतरी खोट्या गोष्टी बाहेर काढाव्या लागतील आणि पुन्हा खोट्या घोषणा द्याव्या लागतील. पण जनता आता सुधारलेली आहे. सुरेश भोळेंचा सुद्धा हात का पाय मुडला होता आणि ते सुद्धा किती दिवस प्लास्टरमध्ये होते हे जनतेला माहिती आहे आणि ते गड्ड्यात पडले होते. आता म्हणावं तुम्ही जे खड्डे तयार केलेत जनता त्याच खड्ड्यामध्ये तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही, हेही या निमित्तानं आम्ही सांगतो.